हॅलो फ्रेंड्स, आजची रेसिपी आहे उपवासाचे डोसे. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि त्यासोबतच पचायलाही हलकी आहे. यासोबत आपण खोबऱ्याची छान अशी टेस्टी चटणी बनवणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपण खोबऱ्याची चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरमध्ये मी अर्धी वाटी खोबरे बारीक कापून घेतलेले आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आपण घालणार आहोत. यामध्ये आता आपण हाफ टीस्पून साखर घालणार आहोत. सुरुवातीला मिक्सरमध्ये कोरडे दळल्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. गरजेप्रमाणे पाणी ॲड करून आपण अशा प्रकारे खोबरे व्यवस्थित दळून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर अजून पातळ किंवा घट्ट सुद्धा बनवू शकता. आता आपण यामध्ये मीठ ॲड करूया. मीठ ॲड करून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. तुम्ही हवं तर तेलाचा तडका सुद्धा देऊ शकता किंवा अशीच ही चटणी सर्व करू शकता. यानंतर डोसेचे बॅटर तयार करण्यासाठी आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा न भाजता घातलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये साबुदाणा व्यवस्थित बारीक करून घेऊया. अशा प्रकारे साबुदाणा मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक वाटी भगर घालणार आहोत. इथे मी भगर न भाजता घेतलेली आहे. भगर सुद्धा साबुदाण्यासोबत व्यवस्थित दळून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये तीन टेबलस्पून दही घालणार आहोत. दही घालून मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडे थोडे पाणी ॲड करून आपण अशा प्रकारे बॅटर बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे भगर व साबुदाणा व्यवस्थित दळून घ्यायचा आहे. दळलेले बॅटर पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण हाफ टीस्पून मीठ घालणार आहोत. बॅटर तयार करताना तुम्हाला जर पातळ डोसे हवे असतील तर बॅटर थोडंसं पातळ ठेवायचं आहे. यानंतर डोसे बनवण्यासाठी आपण तवा व्यवस्थित तापवून घेतलेला आहे व त्यावर आपण अशा प्रकारे बॅटर पसरवून घेणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. डोसा तव्यावर घालून झाल्यानंतर पळीची जी मागची साईड आहे ती आपण व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, जेणेकरून पुढचा डोसा बनवताना जेव्हा आपण पळी फिरवू तेव्हा डोसे तुटणार नाहीत. एक ते दोन मिनिटांनी वरची लेअर सुकल्यानंतर आपण अशा प्रकारे तेल लावणार आहोत. यानंतर हा जो जाळीचा पातळ भाग आहे तिथे आपल्याला लालसर दिसायला लागल्यावर आपण डोसा पलटवून घेणार आहोत. आता आपण डोसा पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता डोसा अगदी छान खरपूस भाजला गेलेला आहे. हा डोसा आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये कच्चा साबुदाणा व भगर वापरलेली आहे. हा डोसा सुद्धा लवकर भाजला जातो. एक ते दोन मिनिटांनी दुसरी साईड सुद्धा भाजली गेलेली आहे. आता आपण हा फोल्ड करूयात. आपला सिंपल, साधा आणि टेस्टी असा डोसा तयार आहे. डोसे अगदी छान आणि सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात कच्चेपणा नाहीये त्यामध्ये. डोस्याला छान जाळी सुद्धा पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. या उपवासांमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खोबऱ्याच्या चटणीसोबत ही रेसिपी अगदी अप्रतिम लागते.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.